जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथील एका सराफ्याच्या दुकानात दरोडा पडला होता. हा गुन्हा पोलिसांनी उघड केला असून त्यात एका सराईत चोराला अटक झाली. पोलीस तपासात या घटनेची सिने स्टाईल कहाणी समोर आली. पोलिसांनी जप्त केलेली ही हत्यार पहा. भला मोठा सुरा, लोखंडी टॉमी अशी हत्यार पाहून तुमच्याही मनात धडकी भरेल. पोलिसांनी एका अट्टल दरोडेखोराला अटक केली आहे. त्याच्याकडून ही हत्यार जप्त करण्यात आली. त्याच्या अटकेनंतर पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली. रणजीत सिंग जुन्नी असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. तो अट्टल दरोडेखोर आहे. त्याने त्याचा लहान भाऊ शक्ती सिंग जुन्नी आणि इतर दोन मित्रांच्या मदतीने जळगाव जिल्ह्यातील पाचोरा शहरातील एका सराफ्याच्या दुकानात दरोडा टाकला होता. सोने चांदीचे दागिने चोरून ते पसार झाले होते.
परभणीचा आहे.
पण पोलिसांनी तांत्रिकदृष्ट्या तपास करून रणजीत सिंगला अटक केली.
असं चार लोक मिळून हे सर्व 3-4 गुन्हे त्यांनी केलेले असं कबुली दिलेलं आहे. आणि जे फोर व्हीलर होतं बोलेरो जुनी, हा त्यांना अटक करण्यात आलेला आहे.
या साऱ्या प्रकरणात पोलिसांनी धक्कादायक माहिती मिळाली. रणजीत सिंग आणि त्याचा भाऊ शक्ती सिंग हे चोरांच्या एका आंतरराज्य टोळीत काम करत होते.
आणि अटक केल्यानंतर ह्यांच्याकडनं या पाचोऱ्यात गुन्हा दिले. फगुल सिंग उर्फ शक्ती सिंग जीवन सिंग जुनी, दुसरा साथीदार आहे सुबेर सिंग राजू सिंग ठाक, हा परभणीचा आहे.
चोरीच्या गुन्ह्यात जेलमध्ये गेल्यानंतर त्यांची ओळख दुसऱ्या जिल्ह्यातील चोरांशी झाली होती. सर्वजण मिळून राज्यात विविध ठिकाणी चोऱ्या, दरोडे टाकत होते.
पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सराफा बाजारमध्ये 2 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या वेळी एक ज्वेलर्सच्या दुकानात घरफोडी झाल्या होत्या आणि त्याच्यामधून म्हणजे खास करून चांदीचं वस्तू चोरी केल्या होत्या. त्याच्यातलं सर्व किंमत आहे 68,000 रुपये होत्या. त्याचा गुन्हा दाखल झाल्यानंतर तिथला ते जेव्हा गुन्हा केला होता ते CCTVचं जे मेन स्टोरेज होता ती देखील त्यांनी चोरी करून घेऊन गेले होते. आणि त्याच्यानंतर रास्तातले CCTV footage आणखीन गोपनीय माहिती आम्ही काढून आरोपींचं नाव निष्पन्न केलं. त्याच दरम्यान त्यांनी धरणगाव पोलीस स्टेशनमधून अजून एक बोलेरो गाडी चोरी केलं आणि ती गाडीचा वापरून त्यांनी बुलढाणात जाऊन बुलढाणाला एका ATMच्या चोरी करण्याचे प्रयत्न देखील केले होते. तर पूर्ण ATM बाहेर आणलं होतं, बट फक्त त्यांना गाडीमध्ये चढवणं शक्य नाही झालं होतं. आणि त्याच्यानंतर 8 तारीख रामानंद पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि लोकल पोलीस LCBचा स्टाफ त्यांना एका आरोपींना अटक करण्यात आलेला आहे. रणजित सिंग जुन्नी म्हणून ही आरोपी आहे. ही सराईत गुन्हेगार आहे. आपलं जळगावमध्ये त्यांना जवळपास 13 गुन्हा आधीचे गुन्हे आहेत आणि ह्यांच्या साथीदार जे तिन्ही गुन्हे करण्यामध्ये साथ दिलेले आहे. त्याच्यात दुसरा साथीदार आहे फगुल सिंग उर्फ शक्ती सिंग जीवन सिंग जुन्नी हा यांचाच लहान भाऊ आहे आणि दुसरा अजूनही दोन परभणीतला राहणारे आरोपी आहे, सुबेर सिंग राजू सिंग ठाक आणि चौथी आरोपी आहे शेरू सिंग भोड. ही दोन्ही परभणीचे राहणार आहे. ही जे साथीदार आहेत म्हणजे हा सराईत गुन्हेगार असल्यामुळे वारंवार जेलमध्ये जातात आणि हे दोन परभणीतला साथीदार आहे, हे जेलमधून त्यांचा ओळख झाले होते. मागच्या वर्षी देखील त्यांनी चोरी केलं होत्या. त्या गुन्ह्यातलं एक शनीपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक दरोडा केला होता. त्या गुन्ह्यात देखील आम्ही अटक केलं होतं आणि जेलमधून बाहेर पडल्याबरोबर ही गुन्हा त्यांनी केलेला आहे.
रणजित सिंग हा अट्टल दरोडेखोर आहे. त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी त्याच्यावर मकोका देखील लावला होता, पण सबळ पुराव्याअभावी तो कोर्टात टिकला नव्हता. नंतर त्याच्यावर MPDA लावण्यात आला. त्यातून बाहेर येताच त्याने दरोडा टाकला.
मोकाचा आरोपी म्हणजे मोका सुरुवातीला लावलं होतं, त्याची परमिशन नाही भेटलं त्याला एव्हिडन्शियल व्हॅल्यू वगैरे सर्व बघून. आणि मागच्या गुन्ह्यामध्ये ते स्वतः न होता, स्वतः ते जागावर न राहतात, त्यांचा जे कोणी साथीदार आहे त्यांच्याकडनं ही घडवून आणले होते. म्हणून म्हणजे प्रत्यक्ष डायरेक्ट एव्हिडन्स कमी होता म्हणून त्यांचा मोका नाही लागलं होता. बट त्याच्यानंतर बाहेर आल्याबरोबर ते बेल झाल्याबरोबर त्यांच्यावर MPDAचं कारवाई देखील केलं. 6 महिने MPDAमध्ये आतमध्ये होते. आता बाहेर आलं 1-1.5 महिन्यामध्ये ही परत त्यांनी गुन्हा केला.